ग्लोबल विकास ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष mayankgandhi यांच्या प्रेरणा आणि संकल्पनेतून दिनांक 7 नोव्हेंबर रोजी सिरसाळा येथे शेतकरी महासंवाद मेळावा होत आहे. या मेळाव्यासाठी देशाचे कृषीमंत्री shivrajshinha chauhan यांच्यासह राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे, पशुसंवर्धन तथा दुग्धविकास मंत्री पंकजाताई मुंडे, खासदार बजरंग सोनवणे, खासदार रजनी पाटील, माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांच्यासह मराठवाड्यातील सर्व लोकप्रतिनिधी व अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमास राज्यातील हजारो शेतकरी उपस्थित राहण्याची अपेक्षा आहे. त्या अनुषंगाने krushikul येथे मोठी भव्यदिव्य अशा प्रकारची तयारी सध्या सुरू असल्याचे दिसून येत आहे. ग्लोबल विकास ट्रस्टच्या माध्यमातून परळी परिसरामध्ये शेतकऱ्यांसाठी विविध अशा प्रकारचे उपक्रम राबवण्यात येतात, जेणेकरून कृषी क्षेत्रामध्ये मोठा बदल झाल्याचे बघायला मिळत आहे. याच ठिकाणी भव्य कृषी प्रदर्शनही भरवण्यात येणार असल्याने या कृषी क्षेत्राशी संलग्न असलेल्या विविध स्टॉल्सला भेट देण्यासाठी शेतकरी या ठिकाणी मोठी गर्दी करतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या अनुषंगाने krushikul येथे भव्य दिव्य मंडप उभारणी करण्यात आली असून स्वतंत्र पार्किंगची व्यवस्थाही करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी भरवण्यात येणाऱ्या कृषी मेळाव्यासाठीच्या स्टॉलचेही नियोजन करण्यात आले आहे. केंद्रीय कृषीमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असा हाय प्रोफाईल कार्यक्रम असल्याने या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून, कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून व प्रोटोकॉलनुसार हा कार्यक्रम पार पडणार आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी सर्व तयारी सध्या करण्यात येत आहे. या ठिकाणी बसण्यासाठी भव्य मंडप उभारणीही करण्यात आली आहे. या मेळाव्याला उपस्थित राहण्याचे आवाहन mayankgandhi यांनी केले आहे.
नमस्ते. 2016, 9 वर्षापूर्वी मी इथे परळी वैजनाथच्या दर्शनसाठी आलो होतो आणि मी गावामध्ये फिरलो. मी केव्हा गाव नाही पाहिलं होतं, मला मराठी येत नव्हतं. तुमच्या सगळ्यांची गरिबी बघून, तुमची सगळ्यांची स्थिती बघून मला असं वाटलं की मला इथे थांबून जायला हवं. आता 9 वर्ष झाले, मी खूप काम इथे काय केलेलं आहे, परंतु आता मला वाटतात की आपल्या गरिबीच्या विरुद्ध, गरिबीच्या समोर लढाई लढायला हवे. पण मी एकटा लढू नाही शकणार. तुम्ही सगळ्यांची इच्छा असेल तर आपण साथ मध्ये मिळून खूप मोठी लढाई लढणार. केव्हा नाही झाली तसं लढणार, ऐतिहासिक लढाई लढणार. पण तुम्ही साथ नाही दिला तर मला पण खरा इंटरेस्ट नाही तुमच्यासाठी लढायला.
तो उद्या भारतचे कृषी मंत्री शिवराज चौहानजी येणार आहे, त्यांच्या समोर आपण मांडूया. बाकी खूप मान्यवर येणार, समोर मांडूया की काय तो रस्ता काढा. पिढी दर पिढी आम्ही एवढ्या गरिबीमध्ये, एवढ्या त्रासमध्ये कसं जगतात आम्हाला माहित आहे. आता थांबणार ते, आता गरिबी थांबणार आणि आपण परत समृद्ध होऊया. तुम्ही सगळं व्हा, मी तुमची वाट पाहतो.